करवीर तालुक्यातील शिरोली दुमाला इथल्या शिरोली हायस्कूलच्या एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात झाला. तब्बल चाळीस वर्षांनंतर वयाच्या पासष्टीत बालपणीचे मित्र एकत्र आले. प्रत्येकजण आपल्या मित्राची विचारपूस करताना पाहायला मिळाला. शालेय आठवणी गमती जमती जपतानाच बालपणीच्या मित्रांना मदत करण्याचा निर्धारही या ज्येष्ठांनी केला. करवीर तालुक्यातील शिरोली दुमाला इथल्या शिरोली हायस्कूलच्या एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा फुलेवाडीतील अमृत हॉलमध्ये उत्साहात पार पडला. यावेळी निवृत्त कृषी सहाय्यक सीताराम पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. आपण कुठेही असलो तरी मित्रमैत्रिणींना आधार देऊन सर्वांना पुढे आणण्यास मदत केली पाहिजे. मैत्री म्हणजे आनंदी आयुष्य जगण्याचा मार्ग आहे. हा स्नेह मेळावा नसून आनंद सोहळा असल्याचं पाटील यांनी सांगितलं. निवृत्त आरटीओ इन्स्पेक्टर सुखदेव पाटील यांनी शाळा सोडल्यानंतर शाळेतील शिक्षक, मित्रमैत्रिणी, मस्ती, जेवणाचा डबा या सगळ्या आठवणी मागे पडतात. मात्र एखाद्या निवांत क्षणी शालेय मित्रमैत्रिणींची आठवण येते, पण इच्छा असूनही त्यांच्याशी गप्पा मारता येत नाहीत, जुन्या आठवणी काढता येत नाहीत. मात्र असा स्नेह मेळाव्याचा उपक्रम घेऊन आनंद घेता येत असल्याचं सुखदेव पाटील यांनी सांगितलं. यावेळी गजानन बोदले, गुंडा गुरव, वसंत कदम, एकनाथ रावण, चंद्रकांत पाटील, गीताताई तिवटे यांच्यासह माजी विद्यार्थी उपस्थित होते.